आज वेगळ्या पद्धतीचे वांग्याचे काप बनवले. सगळ्यांना इतके आवडले की दोन वेळचे बनवले होते, एकाच वेळेत संपून गेले. दही दह्यातलं वांगं बनवलं हे, पण काप करून बनवलं, त्यामुळे एकदम वेगळ्या पद्धतीचं बनलं. काय केलं, आपलं भरताचं वांगं असतं ना ते आणलं होतं, ते स्वच्छ धुवून पुसून मग असे गोल गोल त्याचे काप तयार करून घेतले. मग मिठाच्या पाण्यामध्ये एक पाच मिनटं ते ठेवून दिले, जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. त्यामुळे पाच मिनटं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचे. मिठाच्या पाण्यामध्ये हे ठेवल्यानंतर मग याचा आपल्याला मसाला तयार करायचा आहे. मसाला तयार करायचा म्हणजे अगदी सोपं काम आहे. काय केलं, इथे एक चमचाभर हळद घेतली, एक चमचाभर लाल तिखट घेतलं, नंतर एक चमचाभर गरम मसाला घेतला, नंतर अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा जिरेपूड घेतली. आता हे सगळे जे मसाले आहेत हे एकत्र करून घ्यायचे. इथे मी आत्ता मीठ नाही घातलं, कारण की दह्यामध्ये आपण मीठ घालून ते दही आपण वांग्यामध्ये नंतर घालणार आहोत, म्हणजे छान मिळून येईल. आता ह्याच्यावरती तेल घालायचं, म्हणजे छान पातळ होईपर्यंत आपल्याला तेल घालायचे. साधारण तीन ते चार चमचे ह्याच्यामध्ये तेल बसतं. हाताने हलवून ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मग ह्या मसाल्यावरती आपल्याला वांग्याचे काप ठेवून त्याला सगळ्या बाजूने छान कोट करून घ्यायचं आहे कापांना. तर आता आपले मा आपण जे मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेले वांग्याचे काप आहेत ना ते ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायचे आणि हा जो मसाला आहे सगळ्या बाजूने व्यवस्थित कोट करून घ्यायचा पा कापावरती, म्हणजे काय होईल ते छान अशी चव येते त्यांना. तर ते जो मसाला आहे आपण वरून खालून असा छान लावून घ्यायचा, जसा मी लावते आहे ना त्या पद्धतीने, म्हणजे काय होतं मॅरिनेट केल्यासारखं होतं. आता हे असंच ठेवून द्यायचं आणि मग काय करायचं, दह्याची तयारी करून घेऊयात. तर इथे मी पावशेर दही घेतलेलं आहे. साधारण पावशेर वांग्यांना पावशेर दही लागतं, पण समजा जर का आंबट दही असेल ना तर अर्धा पावच दही घ्या, नाहीतर खूप आंबट होईल ती भाजी आणि मग चांगली लागणार नाही. जर आंबट नसेल तर पावशेर दही तुम्ही घ्या, छान वांग्याची चव येते. आता इथे मी दह्यामध्ये मीठ घातलं आणि पुन्हा एकदा छान घुसळून घेतलं. थोडंसं पाणी घालायचं जेणेकरून थोडंसं पातळ होईल, खूप घट्ट असतं. आणि दही हे मिक्सरने किंवा एखाद्या चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याच्या गुठळ्या ज्या आहेत त्या वांग्यावर पडणार नाहीत. आता इथे पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलावरती आपल्याला हे वांगं जे आहे ते शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे जवळजवळ ते शिजूनच तयार होतं त्याच्यामध्येच. आता इथे मी साधारण पाच ते सहा चमचे मोठे तेल घेतलेलं आहे. ते तेल छान गरम झालं की हे काप जे आहेत ना हे असे वर ठेवून याला शॅलो फ्राय करून घ्यायचं, दोन्ही बाजूनी करून घ्यायचं. याला जो मसाला लावलेला आहे ना तो अतिशय टेस्टी लागतो असा बनवल्यानंतर. तुम्ही इथे या स्टेजला सुद्धा काप जे आहेत ते खाऊ शकता, पोळीच्या बरोबर, भाताच्या बरोबर, असं इथे सुद्धा तुम्ही छान शिजवून हे खाऊ शकता. अप्रतिम लागतात, खूप सुंदर लागतात. फक्त इथे वरून मीठ घालावं लागेल, कारण की आपण मसाल्यांमध्ये मीठ घातलेलं नव्हतं. अशा पद्धतीने नुसते कापसुद्धा खूप छान लागतात. आता हे दोन्ही बाजूंनी फ्राय करून झाले ना की एका ताटामध्ये सगळे काढून घ्यायचे आणि हा जो मसाला आहे ना हा सुद्धा त्या कापांवरती काढून घ्यायचा. मग एका पॅनमध्ये पुन्हा तेल घ्यायचं. आता आपल्याला फोडणीसाठी जेवढं तेल लागतंय ना तेवढं तेल घ्यायचं. साधारण एक दोन ते तीन चमचे तेल घेतलं आहे मी इथे. ह्याच्यावरती साधारण चमचाभर मोहरी घालायची आणि कढीपत्ता घालायचा. कढीपत्त्याने अतिशय सुंदर वास येतो, त्यामुळे कढीपत्ता हा आवर्जून घालायचा. एक मिनिटभर परतलं की मग आपण तयार केलेले काप जे आहेत फ्राय केलेले ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. कापांबरोबरच लगेचच मीठ घातलेलं दही जे आहे तयार करून ठेवलेलं ते पण ह्याच्यावरती घालून घ्यायचं. लक्षात ठेवा, जर का दही खूप आंबट असेल तर अर्धा पावच घ्या, पावशेर दही वापरू नका. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये मीठ आहे त्यामुळे आपल्याला मीठ आता परत घालायचं नाही आहे. तर एक जवळजवळ पाच मिनटं तरी आपल्याला हे साधारण लो टू मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. खूप छान असं हे वांग्याचे काप तयार होतात. दह्यातलं वांगं अप्रतिम असं तयार होतं. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट नक्की करा. तुमची कमेंट आली की मला खूप छान वाटतं. आणि आता हे सगळं झाल्यानंतर ह्याच्यावर वरून कोथिंबीर घालून घ्यायची. सगळं पूर्ण वांगं शिजल्यानंतर मगच कोथिंबीर घालून घ्यायची. अप्रतिम असे काप तयार होतात. हे भाताबरोबर, नंतर भाकरीबरोबर, पोळीबरोबर खायला अतिशय सुरेख लागतात. एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशा साध्या, सिंपल, सोप्या रेसिपीज माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते. भेटू पुढच्या एखाद्या अशाच छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.